नमस्कार मित्रांनो, मी आपले Active Education YouTube channel मध्ये स्वागत करत आहे. शालेय शिक्षण विभाग बैठक संपन्न. बैठकीत घेतले धडाकेबाज निर्णय, महत्त्वाचे अपडेट. या संदर्भामध्ये दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस चे महत्त्वपूर्ण वृत्त पुढील प्रमाणे आहे. शालेय शिक्षण विभागाची बैठकीत धडाकेबाज निर्णय संदर्भात सविस्तर माहिती जाणून घ्या. तर चला माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. शिक्षण विभागाच्या बैठकीच्या संदर्भातील सर्वात मोठे अपडेट, आताची मोठी बातमी या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करूया. शालेय शिक्षण विभागाची बैठक दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बाल जवाहर बाल भवन या सभागृहामध्ये मुंबईमध्ये शिक्षण विभागाची बैठक संपन्न झाली. या बैठकीत महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. आताच्या घडीचे सर्वात मोठे अपडेट जाणून घ्या सविस्तर माहिती. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. माननीय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्यासोबत संच मान्यतेच्या निकषावर सकारात्मक बैठक संपन्न झाली आणि दिनांक सहा ऑगस्ट रोजी पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या संच मान्यतेच्या निकषाबाबत जवाहर भवन मुंबई येथे शिक्षण मंत्री माननीय दीपक केसरकर यांच्यासोबत बैठक होऊन मुख्याध्यापक महासंघाचे कार्य अध्यक्ष तथा कोकण विभागाचे शिक्षक आमदार माननीय ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी मुख्याध्यापक पदाचे निकष व मुख्याध्यापक पदाचे सेवानिवृत्त होईपर्यंत संरक्षण देण्यासाठी जोरदार युक्तिवाद केला. त्यानंतर मुख्याध्यापक पदासाठी एकशे पन्नास पट संख्येऐवजी शंभर पट संख्या गृहीत धरून मुख्याध्यापकास पद मान्य केले जाईल अशा प्रकारचे ठरले. तसेच मुख्याध्यापक पद रद्द झाल्यास त्या पदास संबंधित सेवानिवृत्त होईपर्यंत किंवा पटसंख्या होईपर्यंत संरक्षण दिले जाईल अशी दुरुस्ती करण्याचे आदेश केसरकर साहेबांनी दिले आहेत. आणि त्यांनी त्यांच्या शब्दात म्हटले, माझ्या कार्यशाळेत किंवा माझ्या कार्यकाळात आपल्यासाठी अनेक मी मागण्या मान्य करणार आहे आणि मागण्या केल्या आहेत, परंतु शाळेची गुणवत्ता हे पहिले कर्तव्य असावे अशी त्यांची खंत त्यांनी व्यक्त केली. या बैठकीत संच मान्यतेच्या इतर निकषावरही चर्चा होऊन सध्या अस्तित्वात असलेले पदे टिकवण्यासाठी निकष वेगळे असतील व वाढीव पद मिळवण्यासाठी निकष वेगळे असतील हे मान्य करण्यात आले. संच मान्यता दुरुस्तीचे प्रलंबित प्रस्ताव ऑगस्ट अखेर निकाली काढण्याचे, त्याचबरोबर विविध क्षेत्रीय कार्यालयात प्रलंबित असलेले शालार्थ I D मिळण्याचे प्रस्ताव योग्य असल्यास तत्काळ मंजुरी व्हावेत याबाबत सूचना निर्गमित करण्यात येतील असे माननीय आयुक्त सुरेश मांढरे साहेब यांनी सांगितले. आर टी ई नियमाचे उल्लंघन न होता शिक्षक पदे मंजूर करावी याबाबत मुंबईचे शिक्षक आमदार अभयंकर साहेब यांनी मागणी केली. पुणे विभागाचे शिक्षण आमदार माननीय आजगावकर व नाशिक विभागाचे आमदार शिक्षक आमदार किशोर भाऊ दराडे यांनी या चर्चेत सहभागी घेऊन आवश्यक भाग घेतला आणि या बैठकीत राज्याचे आयुक्त मांढरे साहेब व शिक्षण संचालक प्राथमिक गोसावी साहेब, संचालक माध्यमिक सूर्यवंशी साहेब, उपसचिव तुषार महाजन तसेच मुख्याध्यापक महासंघाचे प्रतिनिधी माजी अध्यक्ष आदरणीय जे के पाटील व sir doctor Ravindra Nikam sir हे उपस्थित होते. जे के पाटील यांनी आपल्या युक्तिवादातून चार पॉईंट दोन व चार पॉईंट एक मध्ये कशी विसंगती आहे व मुख्याध्यापक पद कसे अतिरिक्त ठरते व त्या शाळेतील उपमुख्याध्यापक पदास कसे संरक्षण दिले जाते याची त्रुटी शासनाच्या समोर व्यक्त केली. यावर माननीय मंत्री महोदयांनी दुरुस्ती करण्याच्या सूचना त्वरित देण्यात आल्या असे. काल मुंबई येथे झालेली ही बैठक आणि त्या बैठकीत दीपक केसरकर संघटनेशी झालेल्या चर्चेत घेतलेले निर्णय, शालेय शिक्षण मंत्री यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या बैठकीमध्ये जे महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहे त्यातील पहिला निर्णय काल घेतलेला आहे. एकशे पन्नास ऐवजी शंभर पटावर विद्यार्थी संख्याला मुख्याध्यापक ग्राह्य धरणार. यापुढे मुख्याध्यापक पदास सेवा संरक्षण मिळणार. तीन चतुर्थ श्रेणी कर्मचारी मानधनात वाढ होणार. चार पोषण आहार मानधनात वाढ होणार. येत्या दोन दिवसात शिक्षकोत्तर कर्मचारी संच मान्यता होणार. त्यानंतर शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांच्या वेतनातील त्रुटी दुरुस्त करण्यात येईल. या संदर्भातल्या सहा मागण्या कालच्या धडाकेबाज मंजूर केल्या असून लवकरच याबाबत शासन निर्णय निर्गमित होईल. सदर सभेला इतर अधिकारी सुद्धा उपस्थित होते. असेच नवनवीन अपडेट सह मित्रांनो पुन्हा भेटू नवनवीन अपडेट सह नवीन व्हिडिओ मध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.